बिबट्याचा वावर असणाऱ्या भागात वनविभागाने ए आय लेपट डिटेक्शन सिस्टीम बसवावी आमदार सत्यजित देशमुख बिबट्याचा वावर असणाऱ्या भागात वन विभागाने ए आय लेपट डिटेक्शन सिस्टीम बसवावी जेणेकरून बिबट्या आला की एकशे वीस डेजिबलचा आवाज होईल त्यामुळे लोकांना बिबट्या नेमका कुठे आला आहे हे समजण्यास मदत होईल अशा सूचना आमदार सत्यजित देशमुख यांनी वनविभागाला दिल्या आहेत याबाबत बोलताना आमदार सत्यजित देशमुख यांनी म्हटले की वाळवा आणि व शहरात तालुक्यासह हो? इतर भागांमध्ये बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात शेता आहे शेतामध्ये शेतकऱ्यांना जाणं देखील मुश्किल झालेलं असून शेतकरी चिंताग्रस्त झालेला आहे सर्वत्र भीतीचं वातावरण अने आहे अनेक ठिकाणी बिबट्या आणि पशुधनावर हल्ला केला आहे त्यामध्ये अनेक पशुधनांचा मृत्यू झालेला आहे आणि बिबट्या आता मनुष्यावरही हल्ला करू लागलेला आहे दिवसाही लोकांना शेतामध्ये जाणे अडचणीचं ठरलेलं आहे यावर उपाययोजना करणे आवश्यक आहे त्यामुळे इतर राज्यात अन्य ठिकाणी बिबट्याचा वापर असणाऱ्या भागात ए आय लेपर डिटेक्शन सिस्टीम बसवली आहे या सिस्टीम मध्ये बिबट्या आला की एकशे वीस डेझीबेल सायरन वाजेल त्यामुळे गावातील लोकांना नेमका बिबट्या कुठे आला आहे हे कळणार आहे सुरक्षेच्या दृष्टीने हे अत्यंत महत्त्वाचं होईल वन विभागाने ही मोहीम तात्काळ हातामध्ये घ्यावी ग्रामस्थांना याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करावे अशा सूचना आमदार सत्यजित देशमुख यांनी वन विभागाला दिल्या आहेत प्रादुर्भाव सध्या आपल्याला जाणवायला लागलेलं ला आहे आपल्या असणाऱ्या ह्या डोंगराळ भागामध्ये अनेक ठिकाणी आपल्याला बिबट्याचं दर्शन सुद्धा होतंय आता बऱ्यापैकी कुत्र्यांच्या वरती जे कुत्रे कुत्रे असतील त्यांचं बिबट्याने केलेलं आहे आणि काही ठिकाणी असं मी बघितलेलं आहे की सुद्धा हल्ला करायला सध्या बिबट्याचा आणि त्यामार्फत सेन्सिटायझेशन आणि अलार्मिंग सिस्टीम करायची या संदर्भातल्या सूचना परवा दिवशीच आमची धवते साहेबांच्या केंद्र स्तरावरती बिबट्यात का की असणाऱ्या सगळ्या हालचालींचं आपल्याला निरीक्षण करता येईल याच्या ट्रॅक कॅमेरा देणे आणि त्याभूमी पुढे जाऊन